हा व्हिडिओ आपण पाहत आहात भोकरदन शासकीय रुग्णालय येथील. आपण बघू शकता रुग्णालयाची अवस्था कशा प्रकारची झालेली आहे. तसेच रुग्णालयामध्ये रुग्णांशी डॉक्टर लोक व नर्स व ब्रदर हे व्यवस्थित बोलत नाहीत, त्यांना अर्वाच्य भाषेमध्ये बोलतात, जे की संपूर्णपणे चुकीचे आहे. याबाबतचीच भीम आर्मी भोकरदन कमिटीने दखल घेतलेली असून त्यांनी शासकीय रुग्णालय प्रशासन भोकरदन यांना शेवटचा इशारा दिलेला आहे की यानंतर जर का रुग्णांसोबत असे विचित्र प्रकारचे वागले किंवा त्यांचे काम लवकर केले नाही तर याचे पडसाद तुम्हाला आंदोलनाच्या माध्यमातून पाहायला मिळतील, अशी माहिती भोकरदन प्रतिनिधी साबीर शेख यांना भीम आर्मीचे तालुका सचिव फकीराजी बिरसोने यांनी व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह करून दिलेले आहे. NNEWS24 KHABAR, Bhokardan प्रतिनिधी साबीर शेख यांचा रिपोर्ट. धन्यवाद.
जय गुरु रविदासजी, जय भीम. मी भीम आर्मी तालुका महासचिव भोकरदनच्या सरकारी दवाखान्यात आलेलो आहे. इथं नीट पेशंटचं लक्ष दिलं जात नाही. डॉक्टर लोक लवकर टायमावर हजर राहत नाही. सिस्टरनी मॅडम टायमावर हजर राहत नाही आणि नीट सल्लाही देत नाही. डॉक्टरांना जर विचारलं तर उडवाउडवीचे उत्तर देतात. मॅडमला विचारलं तर उडवाउडवीचे उत्तर देतात. या सरकारी दवाखान्यात पेशंटचे नीट देखभाल केल्या जात नाही, नीट चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट दिल्या जात नाही. या शासकीय दवाखान्यात शासनाने लक्ष घालून डॉक्टरावर नियंत्रण ठेवावे, सिस्टरनीवर नियंत्रण ठेवावे, हीच नम्र विनंती शासनाला. भीम आर्मी तालुका महासचिव मी फकीराजी भाऊ बिरसोने, भोकरदन. जय भीम, जय गुरु रविदासजी, जय शिवराय, जय संविधान, जय रविदास.